दोन हजार सोळामध्ये संपूर्ण राज्यामध्ये हादरा देणारी घटना कर्जत तालुक्यातील कोपर्डी या ठिकाणी घडली होती. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. पुढे या प्रकरणातील तीनही आरोपींना अखेर न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली. याच पीडित कुटुंबातील मुलगी सपना बबन सुद्रिक हिचा शुभविवाह काल पारनेर तालुक्यातील निघोज येथे संपन्न झाला. या विवाहासाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. फडणवीसांसह प्रवीण दरेकर, राम शिंदे आणि डॉक्टर सुजय विखे पाटील या भाजपच्या नेत्यांनी देखील लग्नाला हजेरी लावली होती. कोपर्डीत आठ वर्षांपूर्वी एक दुर्दैवी घटना घडली होती. त्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून पीडित कुटुंबियांशी संवाद साधला होता. कुटुंबियांनी पीडितेच्या बहिणीच्या लग्नाबद्दल चिंता व्यक्त केली. तेव्हाच तिच्या लग्नाची जबाबदारी मी घेतो आणि त्या लग्नालाही मी आवर्जून येईन असा शब्द दिला होता. त्यामुळे दिलेला शब्द पाळत देवेंद्र फडणवीस आवर्जून लग्नाला उपस्थित राहिले.
सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आमचे स्नेही बबनराव सुद्रिक यांनी या विवाहाच्या निमित्ताने आम्हाला निमंत्रित केलं आणि आज आपल्याला सपना आणि अमरदीप यांना शुभाशीर्वाद देण्याकरता, शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी एकत्रित येता आलं. मी त्याबद्दल सर्वप्रथम बबनरावांचे मनापासून आभार मानतो आणि विवाह सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलेल्या तमाम पाहुण्या अतिशय मनापासून स्वागत करतो आणि ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने या नवदंपतीला सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्या, अतिशय सुखाचा संसार त्यांचा व्हावा.
लग्नात मराठा मोर्चातील सर्व पदाधिकाऱ्यांनी मराठा क्रांती मोर्चाची बोधचिन्ह असणारी केशरी रंगाची टोपी यावेळी घातली होती. मराठा क्रांती मोर्चाचे सर्व पदाधिकारी या लग्नासाठी आवर्जून उपस्थित होते.